मिरजमध्ये होती राजरोसपणे झाडांची कत्तल, महापालिका अधिकाऱ्यांनी केला पंचनामा. सांगली जिल्ह्यातील मिरज शहर हे इतिहासाच्या दृष्टीने मोठे शहर आहे. हे शहर मोठ्या प्रमाणात झाडांनी बहरलं आहे. मात्र काहींनी मिरजमधील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील खाजगी अपार्टमेंट समोरची पाच झाडांची बेकायदेशीर कत्तल केली आणि शहरातील वनराईच्या हिरवळीत बाधा आणली.
मिरज येथील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या कडेला असलेल्या एका खाजगी अपार्टमेंटच्या उत्तर बाजूला पाच झाडे तोडण्यात आली असल्याची घटना घडली आहे. सदर झाडे तोडण्यासाठी महापालिकेने कोणतीही परवानगी दिली नसल्याची माहिती महापालिका वृक्ष अधिकाऱ्यांनी दिली. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शब्बीर अत्तार यांनी तक्रार केल्यानंतर महापालिका वृक्ष कर्मचारी शिरोळ बाबर, रणजित सावंत यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची माहिती महापालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे.
अत्तार आज रोजी सोमशेखर हॉस्पिटलच्या उजव्या हाताला जाताना या ठिकाणी अशोकाची पाच झाडे कत्तल केलेली आहे, तोडलेली आहेत आणि ते विनापरवाना महानगरपालिकेला न सांगता, न प परमिशन घेता हे अशोकाची झाडं तोडलेले आहे. पर्यावरणात हे सगळं करत असताना हा झाडाचा प्रकार हे करत असल्यामुळे हे अर्जी दखल किंवा यांची गुन्हा नोंद करावा, यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी इच्छा. पा महानगरपालिकेच्या किशोर बाबर आणि रणजित सावंत या दोन अधिकाऱ्यांनी बोलवले आहे, त्यांच्यासमोर हा विषय माहीत आहे. तर पर्यावरणाचे झाडं तोडू नका म्हणून स सगळे सांगत असताना महानगरपालिकेचं ह्याच्याकडे दुर्लक्ष आहे, तरी या महानगरपालिकेवर कठोर कारवाई करावी ही विनंती.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.